तर मित्रांनो आत्ता आहे ना आपल्याला हा जिल्हा भेटलाय दर्या एकदम असं वर्षी हा आपल्याला म्हणजे एकाच पालवणीला मित्रांनो जिल्हा भेटलाय. हा बघा एकदम चांगल्या साईजचा म्हणजे कालवणाला अगदी भेटलाय. बघा एकदम कडक एकदम कालवणाला मित्रांनो जिल्हा. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा नवीन मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी मित्रांनो आपली काय व्हिडिओ होत नव्हती. तर मित्रांनो आपला आहे ना फोन पडलेला पाण्यात, त्याच्यामुळं मित्रांनो व्हिडिओ मला काढायला काही जमत नव्हती. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो मी लावल्यात बोक्षा लावल्यात मित्रांनो, आणि खाली आहे ना ते आले म्हणजे भरतीचं पाणी. तर मित्रांनो आत्ता आहे ना मी जाणार आहे ते म्हणजे बोक्षा पालवाला मित्रांनो, आणि माझ्यासोबत आहे मित्रांनो रोहित, माझ्या ताईचा मुलगा मित्रांनो. तर मित्रांनो आत्ता आहे ना आता थोडा टाईम न थांबता मित्रांनो आपण बोक्षा लावल्या होत्या कालच्या दिवशी रात्री, आणि आता थोड्या टाईमनंतर मित्रांनो चाललोय ते म्हणजे बोक्षा पालवायला. तर बोक्षीला किती जिल्हा भेटते ते तुम्हाला आता मी थोडा टाईमनंतर दाखवते. तर चला डायरेक्ट तिथं भेटू. तर मित्रांनो आता आहे ना आपण लावली होती मगाशी बोक्षी, तुम्हाला मी दाखवली मित्रांनो, दाखवता नाही आली सॉरी. तर मित्रांनो बोक्षा आपण ना रात्री लावल्यात, हा बघा खालीच बोक्षा लावल्यात. आता चाललोय मित्रांनो थोड्या टायमानंतर आपली समोरच बोक्षा आहे मित्रांनो, ते आता चाललोय मित्रांनो मी पालवाला. आणि आज आपल्याला काय गाव ते बोक्षीला जिल्हा तो तुम्हाला दाखवेन, जे काय बोक्षीमध्ये भेटेल ते दाखवेन मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला थोड्या टाईम नंतर मित्रांनो आली आपली खाली बोक्षी मित्रांनो. भरतीचं पाणी आहे ना ते थोडं भरलंय, आणि त्याच्यामुळं ना मित्रांनो जिल्हा आहे ना तर आपल्याला पडते. हा बघा तुम्हाला मागे मित्रांनो दाखवतोय, हा बघा माझे मागे तुम्हाला मित्रांनो पाणी दाखव भरले दिसत असेल. तर चला न थांबता मी आता चाललो बोक्षी पालवाला, आणि बोक्षीला जो काय आपल्याला जिल्हा भेटेल तो तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो आता आहे ना समोर आहे ना तिथं बोक्षी आहे, ती पाण्याच्या खाली आहे मित्रांनो. तर आता मी चाललो मित्रांनो पालवाला, तर बघू बोक्षीला काय भेटते ते. तर मित्रांनो आपल्याला आहे ना बराचसा जिल्हा पडलाय, चिंबोरी पडलीत आणि खरबे पडलेत, ते तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा आपली बोक्षी आहे ते बांधून परत पाण्यामध्ये फेकून देतो.
मित्रांनो आता आहे ना आपण कमीत कमी लावल्यात ना म्हणजे सहा बोक्षा मित्रांनो, आणि जोराचं म्हणजे भरतीचं पाणी आलं ते म्हणजे एकच बोक्षीला. बघू आज काय भेटते ते. हे तर मित्रांनो आता आहे ना आपण बोक्षा पाळून झाल्यात आणि हा बघ आपल्याला भेटलेलं दाखवतो. तर मित्रांनो हा बघा एक चिंबोर आहे, एक दोन तीन चिंबोरी आहेत मित्रांनो, हा बघा. आणि एक आहे ते लहान साईजचं, दोन लहान साईजची मित्रांनो चिंबोरी, एक करपार आहे, खरबा आहे. तर बरेचसे मित्रांनो आपल्याला पडलंय. दाखवतो. आणि मित्रांनो आता आहे ना आपल्याला हा बघा चिंबोरा, चिंबोऱ्याने मित्रांनो चावलं खरब्याला आणि डोका तोडला. आणि हा बघा बरेचसे आपल्याला कोलबी पडली, चिंबोरी पडली, हिरवी चिंबोरी आहेत मित्रांनो हे बघा. आणि जिल्हा देखील आहे, खरबा आहे, करपार आहे, बरेच आहे मित्रांनो. तर फायनल मित्रांनो आता आहे ना आपल्या बोक्षा मित्रांनो लावल्या तर होत्या म्हणजे सहा बोक्षा, आणि आपल्याला आहे ना म्हणजे भरती आहे ते एकच बोक्षीला मित्रांनो गेलेली म्हणजे आलेली, त्याच्यामुळे आपण एकच बोक्षी पाडली. एकच बोक्षीला आपल्याला जवळपास थोडासा जिल्हा भेटला आणि चिंबोरी भेटलीत मित्रांनो. आणि बारीक चिंबोरी आहेत ती आपण आता तुम्हाला दाखवताना मित्रांनो सोडून देऊ, कॅच अँड रिलीज करू मित्रांनो. आणि जी थोडी मोठी आहे चिंबोरी ती आपण घेऊ कालवणाला. तर चला मित्रांनो आता आहे ना चिंबोरी आपण घेऊ बांधून, आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला फायनली फळं आहेत मित्रांनो म्हणजे झिटाची, त्याच्यातून काढून साईडला जिल्हा आपल्याला आणि करपरी किती भेटला ते तुम्हाला मी दाखवते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू. मित्रांनो आता ना रोहितने एक चिंबोर गेलं बांधून, हे धाव खिल्ल्या घाल, खिल्ल्या घाल. तर रोहित आहे ना आपला, तो आता घालेल मित्रांनो, दाखव रोहित, दाखव. तो घालेल आता खिल्ल्या. आणि खिल्ली कशी घालतात ना चिंबोरी दाखवतो, हे बघा कशा प्रकारे खिल्ली घालली जाते मित्रांनो. नांगा असतं ना ते तोडायचं आणि ती तोडल्यावर त्या डुक्क्याच्या वरून मित्रांनो त्या गॅप असतं त्या गॅपेमध्ये टाकत. हा बघा अशा प्रकारे खिल्ली घालली जाते मित्रांनो चिंबोऱ्यांना. आणि एकाच्या इथे म्हणजे डुक्के तुटलेत आणि एक बांधलंय आणि दोन बारके आहेत ते आपण आता कॅच अँड रिलीज करू मित्रांनो. तर मित्रांनो आता आहे ना आपल्याला जे काही जिल्हा कोलबी भेटली ती तुम्हाला मी दाखवतो. व्हिडिओ कंट्रोल. पहिल्यांदाच मित्रांनो तीन चिंबोरी आहेत, त्यांचे फोटो काढ.
आणि या साईडला ते करपा भरपूर असा मित्रांनो जिल्हा का आपल्याला बरेच दिवसांनी मित्रांनो जिल्हा ते रोज आपल्याला भेटतंय. जिल्हा आहे ना तो आपल्याला रात्री पडते, रात्रीची व्हिडिओ का बनवायला भेटत नाही. जर तुम्हाला जर रात्रीची व्हिडिओ असली पाहिजे असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा मला. जिल्हा रातच्याला पडेल ना का
हम्म.
कॅमेरा असा घेतला ना म्हणून जिल्हा वाटून दिला सोडून दिला. हा
हो.
आणि पूर्ण एकदम तरी. तर मित्रांनो आता आहे ना आपल्याला हा जिल्हा भेटलाय दर्या एकदम असं वर्षी हा आपल्याला म्हणजे एकाच पालवणीला मित्रांनो जिल्हा भेटलाय. हा बघा एकदम चांगल्या साईजचा म्हणजे कालवणाला अगदी भेटलाय. बघा एकदम कडक एकदम कालवणाला मित्रांनो जिल्हा. ना आपण आणलेली होती पिशवी आणि आपल्याला जिल्हा मगाशी भेटला तुम्हाला दाखवला, तो आता आपल्या ग्लास मध्ये भरू आणि जाऊ घरी घेऊन आणि मग ग्लास मध्ये भरता. तर मित्रांनो आपला ग्लास आहे ना वर्षी पूर्ण भरलंय, वर्षी पूर्ण भरलं मित्रांनो. एकच बॉक्स पावली जर सहा बॉक्सा पाल पालवल्या जर असत्या तर आपला बराच आपला जिल्हा भेटला असता, तो तुम्हाला मला दाखवता आला असता. तर चला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.